काय बंद आहे? चालू आहे. तर बघा मित्रांनो, तर आम्ही आलतो बीडला. तर हे बघा, तो कुठं आलतास? कुठं आलता? कशाला? त्याला काय झाले बघ. तर त्याच्या मावशीला ना दवाखान्यात आणले, त्याच्या मावशीला म्हणजे माझ्या बहिणीला. तर इथं बघा बोदरा हॉस्पिटल इथं बीडमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर आम्ही आलेलो म्हणजे हे बघा दोघं पण आलो आणि कृष्ण पण आलाय त्याला भेटायला, कारण इथं हॉस्टेलला असतो कृष्ण बीडला, तो पण आला आणि ते पण आम्ही दोघं तिघं पण आहेत. तर इथं आलेलो. तर अजून काही म्हणजे डिलिव्हरीसाठी आणलेले, काय अजून डिलिव्हरी झालेली नाही आहे. तर आता कृष्ण बरेच वेळ झाला आल्याला, मग म्हणलं चला आता कृष्णाला सोडून यायचं हॉस्टेलला. तर सोडायला चाललो आम्ही दोघं पण, कारण आता इथं बी हे नाही आणि लय वेळ झाला बसताय तो आल्यापासून जवळपास एक दीड तास बसलाय. मग आता कोरच बसा म्हणून त्याला म्हणलं चला सोडून ये. मग आम्ही निघालो. वा हो, थंडी लयच वाजायला लागली. पण गावाकडल्यापेक्षा जरा म्हणजे बीडमध्ये थंडी थोडी कमीच आहे बरं का, गावाकडे जास्त थंडी वाजते ना रे.
हो.
त्याला करमत नाही म्हणून इकडं आलाय खरा म्हणजे. शाळेत म्हणलं की नकोच वाटतं, असं पाहिजे बसायला गाडीवर फिरायला, असं नाही जमत कुठंच. तर बघा आता आम्ही चाललो सोडायला आम्ही, कारण आता डिलिव्हरी काय झालेली नाही, म्हणजे ॲडमिट केलेलं आहे. आता मुक्काम म्हणजे इथंच थांबणार होतो संध्याकाळी. जर झाली तर ठीकच आहे, कारण आता सकाळ सकाळ गाव गावाकडं आता रात्रभर नाही कारण काय जाणं होत नाही, म्हणून आता सकाळी जाणार. तर एक तात्याला ॲडमिट केलेला दवाखान्यात, तर आमच्या आजोबाला इथं ॲडमिट केलेला दवाखान्यात माझ्याला तिथंच केलं तारीख.
हम्म.
ते बी लय म्हातारं ताण द्यायचे बाबा त्यावेळेस, बेजार बेजार करायचं आम्हाला, असं सारखं म्हणायचं पहिले. गार लागायला लागली काही गार थंडी आहे का नाही. तर बघा आम्ही आलतो
तर नव्हतं हे आयुष्य आहे. तर आमची मावशी डिलिव्हरीला आणले आहे. तर मम्मी ते आलते, तर मम्मी इकडं आहे, पप्पा आहेत, तर मी तर इथंच असतो.
जरा बसलो तिथं आता राखण, कारण आयसीयू रूम पुढं आहे.
हो हो आता बसलो तरी.
आता अजून काय व्हायलाच हे नाही ना, बसलो बाहेर, कारण जागा एवढ्याला पुरत नाही.
हम्म. हो.
तर अजून काही डिलिव्हरी झाली नाही, तर डिलिव्हरीचं म्हणजे आयसीयू इकडे आहे आतमध्ये, आतमध्ये.
हो. आयुष्य तर आतमध्ये आहेत, आतमध्ये तर काय जाऊन देत नाही. तर तर हे असे बसले आहेत, तर फुल झाली आहे जागा. तर आयुष्य आहे, तर आतमध्ये तर काय जाऊन देत नाही. तर तर गर्दी पण आहे. तर आता बसलो आहोत बाहेर आम्ही. आता मम्मी आहे इकडं, तर हे इथं बसलेले आहेत सगळे आहे. तर इकडं अशी गॅलरी आहे. तर बीडमध्ये आहोत आम्ही आता. तर ही अशी इकडं गॅलरी आहे, खाली इकडे आहे घरे आहेत असे खाली. तर हे आहे असं. तर इकडं असं आतमध्ये आहे गॅलरी पण आहे इकडं आहे. तर इकडं असं मेडिकल पण आहे. तर आतमध्ये थोडं छोटं मेडिकल आहे. तर इकडं रूमा पण असतात मग त्यासाठी. तर इथून बघा असे सामान ते. तर आपलं बीड आहे असं हे. तर बीडचे एरिया असे गॅलरी मोकळीच आहे पूर्ण.
फिरण्याची गॅलरी मोकळीच आहे. तर आपला बीड आहे बघा, पोलीस अध्यक्षीय कार्यालय बीडचं आपलं हे असं सगळं आहे. तर तर इथं बीडमध्ये ॲडमिट आहे. तर इथे सगळे पेशंट आहेत, दुसरे इकडं पेशंट हे. तर इथं शौचालय आहे, इथं शौचालय नाही, इथं पाणी प्यायला आहे फिल्टरचं, तर असं सगळं आहे इथं. तर हे तर इथून वरी जायला पण पायऱ्या आहेत अशा, खाली पण जायला पायऱ्या आहेत, खाली पण आहे असं, वरी पण आहे सगळं. तर हे इथं ऑपरेशन थिएटर आहे असं, हे सगळं आहे इथं. तर असं वर्षामधला पण दवाखाना आहे तो. आता इथून वरी आहे, इथून पण वरी आहे बरंच. तर हे वरी आहे असं, वरची गॅलरी, वरचं असं आहे सगळं. तर इकडे पण अंधार आहे, इकडे पण अंधारच आहे सगळीकडे. तर हे
तर हो का, आम्ही आता बीडला म्हणजे दवाखान्यात आलतो. तर म्हणलं आता संध्याकाळी थोडी वेळ करमाना तिथं म्हणून इकडं आलं तर इकडं छान आहे म्हणजे आपलं हे संभाजी क्रीडांगण स्टेडियममध्ये खूप छान आहे असं स्टेडियम, हा संभाजी क्रीडांगणमध्ये. तर इथे द्वारकाधीश म्हणजे असं एकदम हे छान आनंद नगरी झाली, तर खूप छान वाटतंय. आणि आता म्हणजे पाळणे बिळणे पण आले तर गर्दी पण भरपूर आहे आणि छान पण वाटतंय. कारण दवाखान्यात पण करमाना म्हटलं चला आपण जरा थोडा टाइमपास पण येऊ करून आणि फिरून पण येऊ. तर आलतो तिकडं, दोघं पण आलतो तर आता चाललो होतं, कारण फिरलं छान म्हणजे पाळणे वगैरे आले तर खूप छान वाटत होतं. तर मित्रांनो तुम्ही जर नसला आला तर येऊन जा, कारण खूप छान असे पाळणे आले. तर आज आज पहिला दिवस आहे, आज तर सुरू झालंय, कारण आज गर्दी होणार आहे. कारण एवढी काय गर्दी झालेली नव्हती आज, पण उद्यापासून भरपूर भरण बघा. कृष्णाला सोडून आलो, मध्ये चाललो आता होय इकडं आलो दवाखान्यात, कारण त्याला सोडलं ना आता निघालो आम्ही.